कदम हे शिवसेनेतून गटाच्या माध्यमातून भाजपच्या परिवारामध्ये आलेले आहे आणि म्हणून मला असं वाटतं रामदास कदमांनी हा भाजपला ह्या संपूर्ण असलेल्या त्यांच्या महायुतीला घरचा आहेर दिलेला आहे आणि मग त्यांनी आहेर दिल्यानंतर ती आपली कोकणातली असेल राज्यातली जनता म्हणून चोवीसांच्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांची त्यांना जागा दाखवेल आणि यांचं भांडण यात सुरुवात झालेलं आहे आणि भांडण त्यांचं त्यांच्या पराभवाला कारभूत ठरणार आहे आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये शिवसेना इंडिया असेल महाविकास आघाडी आपलं यश दाखवेल आम्हाला विश्वास आहे वंदनीय प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या पुत्रावरती विश्वास असेल प्रेम असेल त्याबद्दल शंका व्यक्त करणं हे दुर्दैवाची बाब आहे कारण रामदास कदमांना आज जे वैभव प्राप्त झालेलं आहे ते वैभव फक्त आणि फक्त वंदनीय शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादाने झालेलं आहे कोण रामदास कदम कोण होते काय होते हा तुम्हाला मी मागच्या काळामध्ये सांगितलेला आहे आणि म्हणून वंदनीय शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे नसते रामदास कदम यांचा जन्मही झाला नसता तर राजकीय हो, उच्चांग गाठता आला नसता फक्त आणि फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना या नावामुळे त्यांना वैभव प्राप्त झालेला आहे आणि म्हणून त्यांना शिवसेना प्रमुखांचे पुत्र आमचे आदरणीय शिवसेना हो, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांमध्ये बोलण्याचा नैतिक अधिकार नाही आणि म्हणून भविष्यातल्या कालखंडामध्ये आत्ता तर दोन चोवीस सालची निवडणुकीची घोषणा काही दिवसामध्ये होईलच आम्हाला विश्वास आहे पुन्हा एकदा शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब महाविकास आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्रावरती जास्तीत जास्त जागा निवडून उच्चांक करतील हा विक्रम आजपर्यंत कधी मोडू शकला नाही असा विक्रम करतील आम्हाला इथे विश्वास व्यक्त करतो